नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Navimumbaikar Vlogger DK या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कानसे या गावामध्ये आलो आहे आणि कानसे गावामध्ये आपण आलो आहे माळवाडीला. इथे आहे ना मागे एक बैल दिसतोय, याचं नाव आहे देवा. हा इथे आहे ना आंबेगाव तालुक्यामध्ये आहे ना खूप प्रसिद्ध आहे. या देवा बैलांनी ना बरेचसे आहेत ना प्राईज मारलेले आहेत इथे पुणे जिल्ह्यामध्ये. आज आपण हा बैल बघायला आलो आहे आणि आपण ना मित्रांनो बैलांच्या ओनरला आज भेटणार आहोत आणि बैलाबद्दल माहिती घेणार आहोत. आज आपण ना आमोणकर काका यांचा देवा बैल बघायला आलो आहे आणि इथे ना पसाऱ्या बैल आहे आणि या बाजूला बादल आहे. आपल्या पुढे आहेत ना सुजित आमोणकर आहेत, हे आहेत ना बैलांचे ओनर आहेत. तर आता आपण आहे ना देवा बैलाची माहिती घेणार आहोत आणि सोबत पसाऱ्या आणि बादल या बैलांची माहिती घेणार आहोत. तर दादा, काय सांगशील, हा देवा बैल तुम्ही कुठून आणला होता?
हा देवाबैल मी आदत असताना एका फलके माणसाकडून घेतला होता. तर त्याच्यानंतर 2 महिन्यानंतर घाट बंदही असताना आम्ही त्याला पळवला, तर तो चांगला पळला. त्याच्यानंतर जिथं जाईल तिथं घाटाच्या राजा या पद्धतीने तो पळालेला आहे आणि बहुतेक ठिकाणी घाटाच्या राजाचा मान त्याने पटकवलेला आहे.
ओके.
2-4 मोटरसायकली आपल्याला कमवून दिल्या, बुलेटसारख्या गाड्या, थारसारख्या स्पर्धेमध्ये तो भाग घेऊन यशस्वीरित्या पळालेला आहे.
ओके. तर मित्रांनो, देवा बैलबद्दल माहिती दिली आपल्याला.
हां,
या बैलाने मित्रांनो आहे ना 2 बुलेट पटकावलेल्या आहेत.
2.
सोबत आहे ना थार जी गाडी असते विनिंग रेसमध्ये त्यामध्ये तो सहभागी होता. हा देवा बैल कितीला घेतला होता तुम्ही?
आम्ही हा पळत नव्हता त्यावेळेस खारा या पद्धतीने 51,000 रुपयाला घेतला होता.
हां, किती महिन्याचा असताना?
तो आदत होता फार फार एक 12-13 महिन्याचा असताना घेतला.
आणि आता काय त्याचं किती वर्षाचा आहे तो?
आता 3 वर्षाचा असेल तो.
आता 3 वर्षाचा आहे ना?
हो.
3 वर्षाचा आहे. 3 वर्षामध्ये मी याने आहे ना इथे पुणे जिल्ह्यामध्ये आहे ना खूप बऱ्यापैकी नाव कमवलं आहे मी. तर सुजित दादा, काय सांगशील, देवाने आहे ना कुठल्या कुठल्या घाटामध्ये आहे ना सहभागी झाला होता आणि कुठे कुठे त्यांनी प्राईज मारलेले आहेत?
प्रथमतः लांडेवाडीमध्ये घाटाचा राजा 11:36, हा रेकॉर्ड ब्रेक बारी करून बंदी उठली आणि पहिलाच घाट लांडेवाडीचा झाला.
11:36 यास. हां,
11:36 घाटाचा राजा सलग 2 दिवस देवाबैल राहिलेला आहे.
नो, इथे मंजरजवळ आहे ना लांडेवाडी आहे. इथे आहे ना यांनी आहे ना 11:36मध्ये आहे ना प्राईज विनिंग मारलेलं आहे मित्रांनो.
त्या ठिकाणची यात्रा 3 दिवस भरली होती.
हां,
तर त्या ठिकाणी पण त्याने 12:29मध्ये 13चा घाट होता, 12:29मध्ये सलग 3 दिवसाच्या घाटाच्या राजासाठी बक्षीस विनिंग केलेला आहे.
हां. हां.
चिखली घाटामध्ये भारतातील सर्वात मोठी यात्रा चिखली घाटात घाटाचा राजा 1136 याप्रमाणे एक मोटरसायकल, एक बुलट, एक चांदीची गदा, एक सोन्याची अंगठी आणि रोख रक्कम असं बक्षीस मिळालं होतं.
हां. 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 ओके. देवाने ना बरेच प्राईज मारलेले आहेत, त्याबद्दल आहे ना आपल्याला ना सुजित दादाने ना माहिती दिलेली आहे.
ऑफर तशी आम्हाला भरपूर लोकांनी केलेली आहे, पण आम्हाला तो विकायचा नाही.
हां. ओके.
हां,
तर मित्रांनो, या बैलासाठी आहे ना जवळजवळ 35 लाखापर्यंत आहे ना ऑफर आली होती, पण आपले सुजित दादा आहे ना यांनी तो विकला नाही मित्रांनो. पण आता देवा बैलाबद्दल माहिती घेतलेली आहे. सोबत आहे ना आपण आहे ना पसाऱ्या आणि बादल या बैलाची पण माहिती घेणार आहोत.
हे अजून रेसमध्ये पळतात आहे, पण पहिल्या नंबरमध्ये पळत नाहीत.
हां. ओके.
हां, घाटाच्या राजासाठी पहिल्या नंबरमध्ये पळतात, पण घाटाच्या राजासाठी टॉप 10मध्ये राहत नाही आहेत ते अजून.
हां. ओके. त्याच्या अच्छा, तर ही बैलं कुठून घेतली तुम्ही? विकतची आणलीत का घरच्या गाईचेच आहेत?
नाही, दोन्ही घरच्या गायचीच आहेत.
घरच्या गाईचेच आहेत ना. सुजित दादाने ना आपल्या देवा बैलाबद्दल माहिती दिली आहे. तर मित्रांनो, सुजित दादासाठी एक लाईक झालं पाहिजे. आता आपण आहे ना देवा बैलांनी ना कोणते कोणत्या प्रकारच्या ट्रॉफी मारलेले आहेत ते बघणार आहोत. त्यांच्या घरी त्यांनी ठेवलेले आहेत ते आपण बघणार आहोत.
हो,
आता आपण आहे ना सुजित आमोणकर यांच्या घरी चाललो आहे आणि आहे ना देवा बैलाने कोणते कोणते प्रकारचे प्राइजेस मारलेले तिथे ते बघायला चाललो आहे आपण. आपण आलो आहे आमोणकर काकांच्या घरी आणि इथे आहे ना मावळ घाटाचा राजा म्हणून याने ट्रॉफी मारलेली. तुम्ही बघताय तिथे ट्रॉफी ही देवा बैलांनी मारलेली. इथे कितीतरी ट्रॉफी आहेत जे देवा बैलांनी आहे ना टॉपमध्ये मारलेले आहेत. तर मित्रांनो, देवाबद्दल सांगायचं झालं तर खूप कमी पडेल, एवढे प्राईज मारलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी आहे ना मोटरसायकल मारलेले आहेत, 2 बुलेट मारलेले आहेत, त्याच्यानंतरून चांदीची गदा, सोन्याची अंगठीसुद्धा मारलीत. बरेच प्राइजेस मारलेले आहेत मित्रांनो. बैल एक नंबर टॉपमध्ये असतो हा. आता आपल्याला सुजित दादा आहेत ना गाईचा गोठा दाखवत आहेत. ते 4 गाई बांधलेल्या आहेत आणि या बाजूला आहे ना मोठा गोठा आहे, जर्सी गाईचा गोठा आहे. जवळजवळ 15 ते 20 गाय आहेत.
आपलं रोजचं 100 लिटरचं कलेक्शन असतं.
100 लिटर जर्सी गाईचं 100 लिटर दुधाचं कलेक्शन रोजचं.
हो, जर्सी गायचं डेली. हो, रोजचं असतं. हो, आणि आपण आपलं दूध स्वतः कलेक्शन करून पॅकिंग करून लोकांना ताजं सकाळ संध्याकाळी विक्री करून.
यांचा आहे ना इथे आहे ना जवळच आहे ना शिनवली गाव आहे, तिथे आहे ना स्वतःचं आहे ना डेअरीचं दुकान आहे. तर इथे आहे ना त्यांचा डेलीचं आहे ना 100 लिटरचं दूध जातं तिथे डेअरीमध्ये विकण्यासाठी. तर आपण त्यांचा आता गोठा बघितलेला आहे. तर मित्रांनो, इथे आहे ना खिल्लारी गाय आहे आणि आहे ना त्याचंच इथे आहे ना वासरू आहे.
तर मित्रांनो, आज आपण आहे ना आमोणकर काकांच्या घरी आलो होतो आणि इथे आहे ना त्यांचा देवा बैल बघितला मित्रांनो. खूप टॉपला असतो बघा मित्रांनो, दिसायला पण एकदम देखणा आहे. आणि या बाजूला मित्रांनो पसाऱ्या बैल आहे आणि बादल. तर तुम्हाला हा जर video आवडल्यास नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटत राहू. टिल then bye मित्रांनो.